मारहाण करून जखमी करणाऱ्या आरोपीला एक वर्षाचा सक्त कारावास व वीस हजार रुपये दंडाची शिक्षा, कराड न्यायालयाचा निकाल. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी शहापूर तालुका कराड हद्दीत आरोपी परशुराम गणपती पवार, जगन्नाथ गणपती पवार, शंकर गणपती पवार, जीवन जगन्नाथ पवार, उज्ज्वला परशुराम चव्हाण सर्व राहणार शहापूर यांनी फिर्यादी अक्षय उत्तम पवार याला व त्याच्या आईला जमिनीच्या कारणावरून मारहाण करून जखमी करून शिवीगाळ व दमदाटी केली. यावरून उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हवालदार राजेंद्र माने यांनी पूर्ण करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले होते. सदरचा खटला प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी श्री मोहिते यांच्या न्यायालयात चालला होता. जिल्हा सरकारी वकील श्रीमती रोहिणी पाटील यांनी त्या खटल्याचे कामकाज पाहिले. या केसमध्ये चार साक्षीदार तपासण्यात आले. पंचांच्या साक्षी, परिस्थितीजन्य पुरावे ग्राह्य धरून न्यायाधीशांनी आरोपी परशुराम गणपती पवार याला एक वर्ष सक्त कारावास व वीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. उंब्रज पोलिसांनी कसोशीने तपास करून न्यायालयात योग्य दोषारोपपत्र दाखल करून योग्य पद्धतीने पुरावे सादर केल्याने उंब्रज पोलिसांच्या लौकिकात आणखी भर पडली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, हवालदार राजेंद्र माने, कॉन्स्टेबल प्रमोद पाटील, प्रकाश कार्वेकर यांनी सदर खटल्यामध्ये योग्य ती मदत केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.